Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
Nagar news 24च्या हाती आलेली आत्ताच्या घडीची मोठी बातमी. आता मुस्लिम समाजातील महिलाही आक्रमक, थेट पोलीस अधीक्षक कार्यालयावर मोर्चा, नितेश राणे हाय हायच्या घोषणा. काल रविवारी अहमदनगर शहरामध्ये हिंदुत्ववादी नेते नितेश राणे यांच्या उपस्थितीत महंत रामगिरी महाराज यांच्या समर्थनार्थ रॅली काढण्यात आली होती. या रॅली दरम्यान दिल्ली गेट येथे मुस्लिम समाजाबद्दल राणे यांनी एक वक्तव्य केलं. त्या वक्तव्यानंतर मुस्लिम समाजामध्ये संतापाची लाट निर्माण झाली आणि आज सोमवारी मुकुंदनगर परिसरातून थेट मुस्लिम समाजातील महिला आक्रमक होत मोर्चा घेऊन पोलीस अधीक्षक कार्यालयावर धडकल्यात. तर नितेश राणे हाय हायच्या त्यांनी घोषणा या प्रसंगी दिल्या. प्रतिनिधी अझर सय्यद, nagar news 24, Ahmednagar.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.